आज आपण या व्हिडिओमध्ये उद्यापासून म्हणजेच एक October दोन हजार पंचवीस पासून दैनंदिन जीवनातील अनेक महत्वाच्या नियमात मोठे बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सप्टेंबर महिन्याचा आजचा शेवटचा दिवस, उद्यापासून October महिन्याला सुरुवात होईल. उद्या बुधवार दिनांक एक October दोन हजार पंचवीस पासून महत्वाचे व पैशांशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत. याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर पडणार आहे. अशा परिस्थितीत कोणत्याही प्रकारचे नुकसान टाळण्यासाठी तुम्हाला अगोदरच बदलणाऱ्या नियमांची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया उद्यापासून काय होणार आहेत बदल. नंबर एक, पी एफ खातेदारांसाठी मोठी चांगली बातमी. October महिन्यात पी एफ खातेदारांना सरकारकडून एक मोठी भेट मिळणार आहे. ज्या लोकांचे पी एफ खाते आहे त्यांना त्यांच्या पी एफ खात्यातून पेटीएमच्या माध्यमातून थेट पैसे काढता येणार आहेत. याशिवाय किमान पेन्शन एक हजार रुपयांवरून पंधराशे ते दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. व तसेच E P F O October महिन्यात आपली नवीन डिजिटल सेवा E P F O three point O सुरू करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नंबर दोन, रेल्वे तिकीट बुकिंगचे नियम बदलणार. भारतीय रेल्वेने तिकीट बुकिंग नियमात मोठा बदल केला आहे. येत्या एक October दोन हजार पंचवीस पासून आरक्षण म्हणजे रिझर्वेशन तिकीट बुकिंग सुरू झाल्यानंतर ज्यांची आधार कार्ड पडताळणी म्हणजेच आधार कार्ड व्हेरिफिकेशन झालेले आहे अशाच लोकांना पहिल्या पंधरा मिनिटासाठी ऑनलाईन रेल्वे तिकीट बुक करता येतील. आता एक October पासून तिकीट बुकिंगच्या पहिल्या पंधरा मिनिटात आधार पडताळणी सक्तीची म्हणजे बंधनकारक असणार आहे. रेल्वेने Centre for Railway Information System आणि I R C T C ला तांत्रिक बदल करण्याचे आदेश दिले आहेत. यासह प्रवाशांना या नव्या नियमांची माहिती देण्यासाठी एक मोहीम राबवली जाणार आहे. रेल्वे मंत्रालयाने याबाबतचे परिपत्रक देखील जारी केले आहे. हा नियम I R C T सीच्या वेबसाईट आणि मोबाईल ऍपसाठी लागू असेल. नंबर तीन, गुगल पे, पेटीएम, फोन पे वापरणाऱ्यांसाठी मोठी महत्वाची बातमी. डिजिटल पेमेंट वापरणाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. N P C I National Payments Corporation of India येत्या एक तारखेपासून म्हणजे एक October पासून P to P person to person collect request feature कायमस्वरूपी बंद करणार आहे. या निर्णयामुळे गुगल पे, पेटीएम, फोन पे सारख्या सर्व युपीआय ऍप्सवर येत्या एक October नंतर पी टू पी रिक्वेस्ट व्यवहार होऊ शकणार नाहीत. दररोज होणाऱ्या फसवणुकीच्या घटनांना आळा घालण्यासाठी आणि व्यवहारांची सुरक्षितता वाढवण्यासाठी एनपीसीआय ने हा नवीन नियम आणला आहे. नंबर चार, LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती.
सरकारी पेट्रोलियम कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक तारखेला गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. उद्या बुधवार एक October रोजी देखील घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या एक तारखेला LPG gas ग्राहकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच LPG gas सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.